या केंद्र सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या केंद्र सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर.
जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. अरे या भ्रष्ट सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या भ्रष्ट सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
भ्रष्टाचार करणाऱ्या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
भ्रष्टाचार करणाऱ्या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्टॅच्यूमध्ये भ्रष्टाचार करणाऱ्या सरकारचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्टॅच्यूमध्ये भ्रष्टाचार करणाऱ्या सरकारचा हम सब हम सब इंडिया आघाडी जिंदाबाद,
धिक्कार असो. धिक्कार असो. जिंदाबाद जिंदाबाद.
इंडिया आघाडी जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
छत्रपती शिवाजी महाराज की महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं असेल, मालवणमध्ये जी दुर्घटना घडली त्या ठिकाणी 400 वर्षापूर्वी महाराजांनी जे गड किल्ले बांधले त्याचा दगडही आज या ठिकाणी पडत नाही आणि केवळ 8 महिन्यामध्ये जे शिल्प उभा केलं जातं आणि जे सरकार जे इव्हेंट मॅनेजमेंट सरकार ज्याला आपण म्हणू शकतो, ज्यांनी इव्हेंट करण्यासाठी या संपूर्ण देशाला आणि या महाराष्ट्राला एक इव्हेंट देण्यासाठी त्यांनी छत्रपतींच्या नावाचा या ठिकाणी वापर केला आणि या ठिकाणी छत्रपतींचा आज अवमान झालेला आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी पाहायला मिळेल.
जय.
छत्रपतींचा अवमान या ठिकाणी महाराष्ट्राची जनता कधीही खपवून घेणार नाही. आज झालेला जो भ्रष्टाचार आहे या भ्रष्टाचाराची म्हणजे टक्केवारी सरकार आहे, या टक्केवारी सरकारमुळं आज या ठिकाणी शिल्प आपल्याला या ठिकाणी ढासळलेलं पाहायला मिळेल आणि या ठिकाणी आम्ही सर्वजण इंडिया महाविकास आघाडीच्या मार्फत या ठिकाणी निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. संपूर्ण महाराष्ट्राची जनता याचा निषेध आपल्याला करताना आपल्याला दिसेल. तर जो सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, जो सर्वसामान्य नागरिक आहे, जी माता भगिनी आहे ती सुद्धा आज या ठिकाणी एक कळवळलेली आहे आणि म्हणूनच आम्ही या सगळ्यांचा निषेध करतो. राष्ट्र सरकार, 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 छत्रपतींचा अवमान करणाऱ्या भ्रष्ट सरकारचा.